कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मी दरेकर साहेबांचा आभार व्यक्त करतो. दलालीची दलदल जो विषय मी घेऊन पुढे चाललो होतो, त्याच्यामध्ये अनेक भ्रष्टाचार झालेले मी पुढे आणले होते, ज्याच्यामध्ये MSRDC, MSIDC याच्यामध्ये सुद्धा मोठा भ्रष्टाचार झाला होता असं मी सांगितलं होतं. त्यातलाच एक प्रकार हा ठाणे प्रकल्प, म्हणजे जिथं 1400 कोटीचा प्रकल्प हा डायरेक्ट किती रुपयाला गेला तर 2600 कोटीला. म्हणजे कुठलाही तुम्ही व्यवसाय करा, या भारतामध्ये कितीही मोठा व्यावसायिक असेल तरी एवढं प्रॉफिट नसेल. डायरेक्ट 1400वरनं 2600 कोटीला, म्हणजे 1200 कोटीचा नफा त्या ठिकाणी दिला गेला. कोणाला? तर कॉन्ट्रॅक्टरला. तर दरेकर साहेबांनी हा मुद्दा घेतला, पण तिथं कदाचित त्याला जो सपोर्ट मिळायला पाहिजे होता तो सपोर्ट तिथे असणाऱ्या सभापतींकडनं, तिथे असणाऱ्या बाकीच्या भाजपच्या बाकीच्या शिंदे गटाच्या नेत्यांकडनं कुठेतरी मिळाला नसावा. म्हणजे असंही म्हणावं लागेल की कुठेतरी दरेकर साहेबांनी फक्त एक मुद्दा टाकला, म्हणजे शिंदे साहेबांना भीती दाखवण्याचा तो प्रकार होता आणि त्यांना फक्त ती भीती दाखवायची होती, पण कारवाई करायची नव्हती. माझं एकच मत आहे, जर चूक कुणी केली असेल तर भीती पण दाखवा आणि कारवाई पण करा. पण या सरकारमध्ये कसं आहे की त्या त्या नेत्याची जागा दाखवण्यासाठी भाजपचे नेते काय करतात, फक्त आपण लहानपणी भो करतो नाही तर घाबरवतो तेवढं करायचं, शांतता करायची, आमदारांना तिथं कुठंतरी स्टेबिलिटी घालवायची, भीती दाखवायची, नेत्यांना भीती दाखवायची आणि शिंदे साहेबांच्या आमदारांना नेत्यांना आपल्याकडे करायचं, एवढं काम मात्र BJPच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुरू आहे. कारण का तिथं खऱ्या अर्थाने ते भ्रष्टाचाराच्या विरोधात असले असते कालच्या काल तो निर्णय तिथं घेतला असता. पण भाजपला काय करायचं तर शिंदे साहेबांची ताकद कमी करायची, मित्रपक्षाची ताकद कमी करायची, ताकी येणाऱ्या मुंबईच्या इलेक्शनमध्ये स्वबळावर ते लढतील आणि मुंबईमध्ये स्वतःची म्हणजे भाजपची सत्ता शिंदे साहेबांच्या विरुद्ध त्या ठिकाणी त्यांना आणायची, असं कुठेतरी आज त्या ठिकाणी दिसतंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.